बुलढाण्यातील शेगाव शहरात जाणवला भूकंपाचा सौम्य धक्का. नागपूर अकोल्यात भूकंपाचे धक्के जाणवल्याची नोंद होताच त्याचे सौम्य धक्के बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरातील जाणवल्याची माहिती आहे. नागरिकांनी प्रशासनाला ही माहिती दिल्यानं त्यांची पडताळणी करण्यात आली. त्यानुसार धक्का जाणवल्याची माहिती तहसीलदार दीपक बाजड यांनी दिली आहे. नागपुरात मंगळवारी भूकंपाची नोंद झाली. त्याचे धक्के अकोल्यातही बसल्याची नोंद आहे. तर बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयातून त्याबाबतची पडताळणी करण्यात आली. यानुसार नागपुरातील भूकंपाचे सौम्य धक्के शेगावात जाणवल्याची माहिती आहे. नागरिकांनी प्रशासनाला दूरध्वनीद्वारे माहिती दिली, त्याची पडताळणी करण्यात आली. तसेच नगरपालिकेच्या मुख्याधिकारी जयश्री काटकर बोराळे यांनी त्या कार्यालयात असताना सौम्य धक्के जाणवल्याची माहिती तहसीलदार बाजड यांना दिली. त्यानुसार नागपुरातील भूकंपाचा धक्का शेगावपर्यंत पोहोचल्याची नोंद झाल्याची माहिती आहे. त्यामध्ये कुठेच काही परिणाम झालेला नाही असंही त्यांनी सांगितलं.
अ, जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाण्यातून आज माहिती घेतली असता अशी माहिती मिळाली की आज दुपारी नागपूर येथे व संध्याकाळच्या दरम्यान अकोला येथे अ, सौम्य प्रमाणात भूकंपाचे अ, धक्के झाल्याचे अ, यंत्रमापकाने नोंद केल्याची माहिती मिळाली. शेगावातील काही नागरिकांनी सुद्धा फोन करून अशा प्रकारचं जाण धक्के जाणवल्याचं फोन करून सांगितलं. तर कदाचित अ, नागपूर आणि अकोल्याला जे भूकंपाचे धक्के जाणवले त्या अनुषंगानं अ, अ, थोडासे त्याचे पडसाद हलक्या प्रमाणात इथे उमटले असण्याची शक्यता नाकारता येत नाही. नागरिकांना एवढंच आवाहन आहे की अ, यापुढे जर काही असं जाणवलं तर लगेच अ, रोडवर येऊन जावं आणि भयभीत होण्याची काही कुठल्या प्रकारची गरज नाही. नैसर्गिक आपत्ती विभागाशी त्यांनी तत्काळ याबाबतीत संपर्क करावा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Mandal न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.